अंबरनाथ तालुक्यातील महिलांसाठी शौचालय होणार, सामाजिक बांधिलकीचा स्तुत्य उपक्रम. भारताच्या ऊर्जा मंत्रालयाच्या ऊर्जा सक्षमीकरणाच्या अभियानात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड या संस्थेने सामाजिक बांधिलकी जपत विविध लोकाभिमुख उपक्रम राबवलेत. या अंतर्गत अंबरनाथ तालुक्यातील कासगाव जिल्हा परिषद शाळेला महिलांसाठी शौचालय बांधून देण्याचा स्तुत्य निर्णय नुकताच घेण्यात आलाय. मुंबई महानगर क्षेत्रात अतिरिक्त वीज पुरवठा मिळवून देण्याच्या क्षेत्रात महत्त्वाची कामगिरी करणाऱ्या मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड संस्थेच्या या प्रयत्नांचं सर्वत्र कौतुक होत आहे. कासगाव जिल्हा परिषद शाळेत सध्या एकशे सत्तर विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यापैकी त्र्याऐंशी मुली आहेत. मात्र महिलांसाठी स्वतंत्र शौचालयाची सोय नव्हती. त्यामुळे मुली तसेच महिला शिक्षकांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागत होतं. शाळा व्यवस्थापन समितीने ही समस्या सोडवण्यासाठी मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेडकडे प्रस्ताव सादर केला होता. मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेडने तात्काळ या प्रस्तावाला मान्यता देत कामाला सुरुवात केली आहे. सध्या हे काम प्रगतीपथावर असून लवकरच शाळेमध्ये आधुनिक सुविधांनी सज्ज असं महिला शौचालय कार्यान्वित होणार आहे. मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड केवळ वीज पुरवठ्यापुरती मर्यादित न राहता सामाजिक गरजांचा विचार करून अंबरनाथ, कल्याण आणि भिवंडी तालुक्यातील विविध उपक्रम राबवत आहेत. त्यामध्ये होतकरू तरुणांना इलेक्ट्रिशियनचं मोफत प्रशिक्षण देऊन रोजगारक्षम बनवण्याचं मोलाचं योगदान दिलंय. याशिवाय या कंपनीने किमान बारा गावांमध्ये बोरवेल खणून पाण्याचा तुटवडा दूर करण्याचं काम केलंय. जिथे सामाजिक गरज झाली आहे त्या ठिकाणी विविध स्वरूपाची कामं करून मुंबई ऊर्जा मार्गाने नेहमीच सामाजिक बांधिलकी जपली आहे. या उपक्रमामुळे महिलांच्या सन्मानासोबतच विद्यार्थिनींच्या शिक्षणात सातत्य राहण्यास मदत होईल. आधुनिक व सोयीस्कर शौचालय स्वच्छता, आरोग्य आणि सुरक्षेच्या बाबतीत मोठा बदल घडेल. मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेडच्या या कार्याचं स्थानिक पातळीवर कौतुक होत असून अशा प्रयत्नांमुळे संस्थेच्या सामाजिक उत्तरदायित्वाची प्रेरणादायी उदाहरणे समाजासमोर येत आहेत.
शाळा कासगाव इथे शिकते. आम्हाला स्वच्छालय नसल्यामुळे इथे या कंपनीने आम्हाला शौचालय बांधून देण्यात येणार आहे, त्यामुळे मी त्यांचा आभार मानते.
माझे नाव समीक्षा गणेश भोईर. मी जिल्हा परिषद शाळा कासगाव येथे शिकते. मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड तर्फे आम्हा मुलींसाठी शौचालय बांधून देण्यात येणार आहेत, त्यामुळे मी त्यांचे धन्यवाद मानते.
नमस्कार, मी गीतांजली रवींद्र पाटील, जिल्हा परिषद शाळा कासगाव या ठिकाणी कार्यरत आहे. आमच्या शाळेचा पट एकशे सत्तर आहे. त्यापैकी त्र्याऐंशी विद्यार्थिनी या ठिकाणी शिकत आहेत. आमच्या शाळेमध्ये विद्यार्थिनींसाठी शौचालयाची सोय नाही आहे, परंतु आम्हाला मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड या संस्थेतर्फे शौचालय बांधणीची आम्हाला मंजुरी मिळालेली आहे आणि त्या कंपनीकडून आम्हाला मुलींसाठी शौचालय बांधून मिळणार आहे. त्याबद्दल मी कंपनीचे मनपूर्वक धन्यवाद देते.